श्री swami samarth. तुमच्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं. तारक मंत्र तुम्हा सर्वांना माहीतच असेल, आपण तो नित्यसेवेमध्ये म्हणतोय, या बऱ्याच जणांचा पाठही असेल, पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत नसेल तारक मंत्र काय आहे. तर तारक मंत्र हा स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला आशीर्वाद आहे. तारक म्हणजे तारणारा आणि सर्व संकटातून बाहेर काढणारा. तारक मंत्राचं नियमित पठण केल्याने आपले अनेक प्रश्न सुटतात, वादविवाद कमी होतात, व्यसनमुक्ती होते, आजारातून आपण बरे होते, घरातील वादविवाद मिटतात, शांतता नांदते घरात, असे अनेक प्रश्न सुटतात. आणि तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की त्याचं आपल्याला रोज नियमित पठण करायचं आहे. जर तुमचं तारक मंत्र पाठ असेल तर तुम्हाला एकच मिनटं लागू शकतो म्हणायला, आणि जर पाठ नसेल तर 2-3 मिनिटात पाठ होऊ शकतो आणि पाठ होऊ शकतो किंवा ते बघून म्हणायचं आहे तुम्हाला. आणि तारक मंत्र देवघराच्या समोर बसूनच म्हणायचं आहे. आणि याची एक निश्चित वेळ ठरवून घ्यायची आहे की तुम्ही सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा. आता काही जण तारक मंत्र 1 वेळा म्हणत असतील, 11 वेळा म्हणत असतील, 21 वेळा म्हणत असतील. तर तुम्ही जेवढ्या वेळा म्हणणार आहे तोपर्यंत तुम्हाला देवघरासमोर उठायचं नाही आहे. आणि जर तुमची एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही तारक मंत्राचं रोज 11 वेळा पठण करायचं आहे. आणि मांसाहार करून तारक मंत्राचं पठण करायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाणार असेल त्या दिवशी त्याचं पठण करायचं नाही किंवा त्याचं तीर्थही बनवायचं नाही आहे. दोन पद्धती आहेत, त्यातील एक पद्धत तारक मंत्रातच सांगितली आहे, ती म्हणजे विभूती नमन नाम ध्यानार्थितात. तर आता तारक मंत्राचं तीर्थ बनवताना आपल्याला देवघरासमोर बसून तारक मंत्र आधी मग तुम्ही किती वेळा म्हणणार आहे हे ठरवायचं आहे. आणि देवघरासमोर बसून एक ग्लास घ्यायचा आहे किंवा पेला तुमच्याकडे जे काय असेल, चांदीचा, कॉपर, स्टील जसा असेल तसा तो पेला घ्यायचा आहे. त्याच्यात स्वच्छ प्यायचं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्या पेला उजव्या बाजूला ठेवायचा आहे ग्लास, आणि एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे, ती डाव्या बाजूला ठेवायची आहे. आणि तारक मंत्र स्वामींचं आधी नाव घ्यायचं आहे आणि किती वेळा तुम्ही म्हणणार असेल, 11 वेळा, 21 वेळा ते म्हणायचं आहे. आणि मग नंतर ती अगरबत्तीची जी रक्षा असते ती एका डिशमध्ये पाडायची आहे. पूर्ण ती आपल्याला त्या पेल्यात पाडायची नाही आहे, ती एका साईडला डिशमध्ये पडून द्यायची आहे. मग त्यातील थोडी ती आपल्याला पाण्यात टाकून प्यायची आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवायची पहिली पद्धत पाहूया. तीर्थ बनवताना तुम्हाला सर्वात आधी एक ग्लास घ्यायचा आहे, फुलपात्र जर तुमच्याकडे असेल ते. तुमच्याकडे जर जास्त लोक असतील तर मोठा ग्लास घ्या, कमी असतील तर छोटा घ्या. आणि त्याच्यात तुम्हाला प्यायचं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक पाणी देवघराच्या उजव्या बाजूला ठेवायचं आहे आणि अगरबत्ती देवघराच्या डाव्या बाजूला ठेवायची आहे. आणि अगरबत्तीची जी रक्षा पडते ती आपल्याला डिशमध्ये पाडायची आहे, पूर्ण पाण्यामध्ये पाडायची नाही आहे, कारण की आजकालच्या अगरबत्ती केमिकलयुक्त असतात, त्यामुळे आपल्याला डिशमध्ये थोडीशी घेऊन याच्यात टाकायची आहे. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे किंवा तुम्हाला जितक्या वेळा म्हणायचं असेल तितक्या वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणायचं. आणि तारक मंत्र पूर्ण झाल्यानंतर म्हणून त्याच्यातील थोडी रक्षा तुम्हाला पाण्यात टाकायची आहे आणि ते पाणी तुम्ही स्वतः पिऊन घरच्यांनाही प्यायला द्यायचं आहे, पाणी वायाला जाऊन द्यायचं नाही आहे.
आपण तारक मंत्राचे तीर्थ बनवायची दुसरी पद्धत पाहूया. तर सेम असंच एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे, डाव्या बाजूला अगरबत्ती लावायची, उजव्या बाजूला पाणी ठेवायचं आहे आणि याची विभूती डिशमध्येच पडून द्यायची आहे. फक्त याच्यामध्ये तुम्हाला असा हात ठेवायचा आहे ग्लासवर, फुलपात्रावर, पेल्यावर आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. जितक्या वेळा तुम्हाला म्हणायचं आहे तेवढ्या वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आहे आणि ते पूर्ण होतोपर्यंत याच्यावरचा हात काढायचा नाही. म्हणून झाल्यानंतरच मग तुम्ही याच्यावरचा हात काढायचा आणि हे पाणी घरातील तुम्ही स्वतः आधी प्यायचं आणि घरातील सर्वांना द्या. आणि हे पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जी ही रक्षा पडती ती आपल्याला एका डबीत भरून ठेवायची आहे आणि रोज आपल्याला ती आपल्या कपाळाला लावायची आहे. घरातल्यांच्या सर्वांना पण लावा. आणि जे लावणार नसतील किंवा जे पाणी प्यायला, जे तीर्थाचं पाणी प्यायला नकार देत असतील तर त्यांच्या पाण्यात टाकून द्यायचे आहे, त्यांना न कळता असं टाकून द्या. जी विभूती शिल्लक राहिलेली आहे ते आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि जर तुमचं मनात निगेटिव्ह विचार येत असतील, काही वाईट विचार येत असतील तर त्यावेळेस तुम्हाला ते लावायचे आहे. कुठलं महत्त्वाचं काम करताना, कामाला तुम्ही बाहेर जाताना ती विभूती कपाळाला लावून जा किंवा सोबत ती डबी घेऊन जा आणि घरातल्या सर्वांनाही ती रोज लावायला द्या. आणि तारक मंत्राचं नियमित तुम्ही जर हे तीर्थ प्यायलं तर तुमचे बरेच जे काही समस्या असतील त्यातून खात्रीने याच्यातून मार्ग निघू शकतो, एवढं खरं आहे. आणि जर लहान मुलं ऐकत नसतील तर तुम्ही एक महिना हे तीर्थ त्यांना द्या, तर लहान मुलेसुद्धा शांत होतात. एक महिना कंटिन्यू करून पहा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय ते मला नक्कीच सांगा. आणि स्वामींची ही सेवा तुम्ही करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला या कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.